पाच. असंच टिकून पाणी राहून द्या मित्रांनो, अख्ख्या टेंभुर्णीला पाणी देतो, किती बी अडचण येऊ द्या परत. तर नमस्कार मित्रांनो, Audumbar Gaware यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर एकाच दिवशी उद्घाटन आणि भूमिपूजन, तर फायनली आज आपण भूमिपूजन करायला लागलोय आणि उद्यापासून आपली बांधकामाला सुरुवात करतोय. तर परीचा पाडव्याचा ड्रेस बघा, थांबा. तर हे बघा पाडव्याला, तेव्हा तेव्हा ती लूज झाले का जरा, ड्रेस लूज आहे काय प्रगती? हा, तर परी परी तुझी सायकल पुसकी पुजायच नाही का? पुसली का? कसली कसली तो मागच्या साईडला राहिले तसंच. हा? तर आता आम्ही चाललेला, तर आता गुढी उभा केली आहे बघा. हे बघा एवढ्या उंचावर लय नाही उंच केलेली. आणि भूमिपूजन केल्यानंतर एका उद्घाटनाला <laughs> चिव बोलूच देत नाही बा. भूमिपूजन झालं का नाही एका उद्घाटनाला चाललेलो आहे आपण. तर उद्घाटन कशाचं आहे काय, आमचे मित्र आहेत त्यांचं ओपनिंग आहे एक पाडव्यानिमित्त त्यांनी उद्घाटन करायला चालू केलं. नवीन बिझनेस नवीन व्यवसाय सुरू करताय बघा, आई बोलूनच देत नाही. तर चला पूजा करून घेतो, लय उशीर झालाय अजून भूमिपूजन ती करायचंय, लय म्हणजे आज लय काम आहे ती.
पप्पा
काय
ह्याला काय करायला लागला होत्या पोलला?
पोलला नाही बाळा, पूजा करतोय, गुढी उभा केली आहे.
गुढीला करा की मग पोलला काय करायला लागला?
अरे बाळा नीट बघ तू, पोललाच करते गुढीला करतोय. ते किती दिसतं का?
हम्म, इकडे दाखवू की जरा.
हम्म.
चिवडी
आय
चिवड्या पावडर करून.
लयच लूज घेतलाय ड्रेस प्रगतीनं. हा? काय म्हणती?
तर मित्रांनो आज माझा बी माझ्या बी सायकलीचा पूजा करायची.
सायकलीची?
हो का? हो गई चिव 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 चिव. पप्पा काय करायला लागला?
तर परीनं परीच्या सायकलला पूजायला लागली. चिव कुठे गेली? चिवनं तिचा घोडा पूजा ये ना का? राहू दे, चल तू रख परत रडल. तर हा कर उभा चिव. हम्म घाला हार आणि पाडू नको म्हणावा सायकलीवर. तर फायनली पूजा झाली, चिव रडायला लागली तिच्या. तर मित्रांनो सगळी पूजा वगैरे झाली, बाहेर गुढीची बी पूजा झाली. बघू शकताय स्टँड, माईक, ही आपली ज्वेलरी आणि साड्याचं आता दुकान तिकडं आहे. तर साड्या मिळतात आपल्याकडं आणि ज्वेलरी पण मिळते. आपला नंबर तर तुम्ही बघताय बाहेर पत्र्यामध्ये एक बोर्ड आहे, त्याच्यावर नंबर वगैरे लिहिलेला आहे. आणि तुम्ही म्हणत असाल स्टँडची काय पूजा करायची गरज आहे, माईकची पूजा करायची काय गरज आहे. ह्या वर्षी मित्रांनो आपलं जे व्हिडिओचं सामान आहे का, फक्त तुम्हाला काय दिसतंय स्टँड, माईक आणि मोबाईल मोबाईलची मी पूजा केली, म्हणलं आता व्हिडिओ बनवूया. तर जे काय आपला इन्कम आहे, जे काय आपली लक्ष्मी आहे, जिथून काय आपलं पैसे चार पैसे मिळतात ते म्हणजे आपलं यूट्यूब. यूट्यूबमुळेच आपल्या आयुष्यात बदल बी घडतोय. आणि परी खरं तर सगळे म्हणतात की यूट्यूबमुळं काय आहे, तर यूट्यूबमुळं पण आहे मित्रांनो. आपण व्हिडिओ बनवल्यानंतर जे लोकांपर्यंत पोहोचवायचं काम यूट्यूब करतंय आणि परत तुम्ही व्हिडिओ बघताय आणि बघितल्याच्या नंतर मग अर्निंगमध्ये रूपांतर होतंय. तर सगळ्यांची साथ आहे, यूट्यूबची आहे, तुमची आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची आहे, तुमची आहे. तर तुमच्यामुळंच तर व्ह्यूज होतात आणि व्हिडिओ व्हायरल पण होतोय. तर सगळी पूजा वगैरे झाली आहे, तर आपण एका हॉटेलच्या ओपनिंगला चाललोय. तर झालं सगळं वगैरे पूजा वगैरे, चला आता भूमिपूजन करूया आपलं आणि निघूया. तर प्लॉटिंगवर आलोय आता, थोड्याच वेळात आपले सहकारी मित्र मिस्त्री येतील, भूमिपूजन करू पटकन आणि पटकन जायचंय आपल्याला उद्घाटनाला. तर ए ती खोरं पाठी टीका आणखी तिघ जण गाडीवर बसायचे नाही म्हणून भावानं फोर व्हीलरच घेऊन आला दणक्याला.
जाऊ तुम्ही. हम्म नऊ वाजल्यापासून फोन करून.
परीचा मामा, आत्या, आत्याची ननंद. परी कट कधी येते? परी माचीस आणा गेली, तू येईना म्हणून लवकर. आणलंय आणलंय माचीस. इथं चालू आहे आपली पूजा आणि इकडे गाडीची बी पूजा राहिली, इकडे करूया. परीला आवाज द्यावा लागणार तर तिथं ठीक. उरका पटकन, अजून उद्घाटनाला जायचंय.
अहोय अहो हे पेट नाही.
तुमच्या खास तुमच्या मैत्रिणीचं खास उद्घाटन आहे आज, नवीन व्यवसाय सुरू करायली मैत्रीण. परी चला पटकन चला, उरका.
आली आली परी.
बुद्धलाला आणि इकडं गोड हार.
हार आणलाय का? आ करते म्हणली होती की
तुम्ही काय झोपला होता हो काय?
काय तू म्हणली होती शिवते म्हणली होती.
मला सांगताय
एवढं पाणी लागलंय का हार करायला पाहिजे असतो, दोन मिनिटं तर वेळ गेला असता. काय झोपाय थोडा उशीर झाला असता.
ते खोला.
खोलायचंय काय? चांगली पूजा करा, बांगल्यात राहायचंय ना, चांगली पूजा करा.
बाबा नको करू नाही उगा थोडं लावायचं असतं. हं हं ते धनवा तो त्या पुढीत आहे, तो त्या पुढीत, त्या पुढीत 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 तिकडे
हा
इकडे इकडे
तिकडे.
पाठीमाग बाळा पड, पाया पड, हात जोड.
हं
हम्म
हं हं इथे तू
उरका पटा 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 उरका.
दम काढा क्या हो जरा, पूजा तरी दा करू द्या.
ठेवते तर वरती ठेवायचं, उजव्या हाताने ठेवा.
हं
काय बी करायचं असतं बाळा, पूजा म्हणले ना उजव्या हाताना.
हम्म. हा अजून एकदा. हा
फुटतंय का नाही? खावा लागतं त्याच्यासाठी लय मोठ.
फुटला फुटला, फोड
फुटला फुटला.
फोड फोड.
खात नाही काय नाही मित्रांनो, पण फोडला नारळ. हा आलं आलं पाणी
हा
अरे ते
आलं.
फोड, प्यायचं नाही पाणी.
फोड की, निघू दे की सगळं, फुटू दे की.
फोड फोड फोड.
फोड, उभा धर उभा धर उभा धर.
असू दे, काय नाही असत.
हं हं, फोड जोरात. तुम्ही हा ना क्या आता
सरळ सरळ.
हा ना इकडे बाबा भास्कर बाळा, फुटायचं नाही इथंच आपल्याला दोन तीन तास जात्या नारळ फोडाय. परीचं खाण्या खाण्यावर काय लक्ष नसते बघा, नुसतं खेळायला लागत का नाही बघा. वाळून चालली, खात नाही काय नाही, खायला काय कमी नाही.
अ, पायावर माझ्या आलं.
काजू बदाम घरात आहेत पण खात नाही.
उभा फुटला.
निमा उभा निमा आडवा. सकाळचा उभा फुटला तिकडं गुढीला.
हम्म.
आता कुठं जायचंय तुम्हाला? कुठे जायचंय?
अर्धा ठोकळा ठोकळा ठोक. आता गाडीला एक नारळ
पाणी धर परे.
मग काय तसं
हो बरोबर आहे, त्या अंगावर सांडून घेशील, ड्रिपची वाट लाग.
गाडीला एक नारळ फोडून बोरला एक.
गाडीला बी आहे काय?
हम्म, ते पिशवीत आहे.
परीसारखं व्हायला लागले तुमचं बी.
नाही नाही, दगड चाललाय खाली.
बर.
ठीक आहे, दगड कुचनीच चालला खाली.
पापा कर पापा.
नारळ लय कवळ इथं.
हम्म कवळ.
अकरा हा
नारळ पाणी पिलं कालचं?
हम्म
असंच टिकून पाणी राहून द्या मित्रांनो. आख्या टेंभुर्णीला पाणी देतो, किती बी अडचण येऊ द्या परत. नारळ लयच कडक आहे काही.
हम्म कळत आहे.
पॅन्ट सकाळी ड्रेस घातलाय मी.
कडूकच कातड लयच चांगलाच लागलाय.
दे मम्मी,
अरे देवा, चप्पल काढून नारळ पडला.
द्यायची का मग?
अरे काय नाही होत.
काय चुकलं असलं माफी असावी आणि लाईफ टाईम चांगला असंच पाणी राहून द्या. हळू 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 बाळा, हळू झेपना. दोन पायावर मार नको
अबा
तुम्ही करा की हो.
बाळा. इथं जरा असं तीन झाले, अजून एकदा. हा आपट इथं पायावर हाण नको. हा तीन चार पाच. परीच्या हातूनच भूमिपूजन करायचं पण परीला झेपा नाही.
आ
काय करता?
पप्पा दुखायला बोट.
बरं झालं पायावर मारलं नाही.
तीन चार पाच, ओकेच.
चार आणि ही पाच. झालं भूमिपूजन. करायचं चालू बांधकाम. चला
तर मित्रांनो, असं सपोर्ट बिपोर्ट काय म्हणा की.
ओके.